नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरात दु:खद घटना, बाप होण्याचं स्वप्न पूर्ण झाले पण मातृत्वाचा आनंद हयात नाही. पाचोरा दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोळा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ज्ञानेश्वर चौधरी यांचे बाप होण्याचं स्वप्न अखेर पूर्ण झाले. त्यांच्या कुटुंबात जुळ्या मुलांच्या आगमनाने आनंदाचं वातावरण तयार झालं, परंतु या आनंदात एक अनपेक्षित भीषण मोड आला, ज्यामुळे या कुटुंबात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. बाहेरपुरा येथील माहेरवाशिनी कैलास सौ ज्योती ज्ञानेश्वर चौधरी वय सदोतीस यांनी सावनेकर सावनेरकर हॉस्पिटलमध्ये दुप्पट आनंदाने एक मुलगी आणि एक मुलगा यांना जन्म दिला. परंतु दुर्दैवाने बाळाच्या जन्मानंतर केवळ तीन तासांनी ज्योतीचा हृदयविकाराच्या झटक्यामुळे प्राणज्योत मालवली. या दुःखद घटनेची माहिती लागताच नातेवाईक आणि मित्र परिवारांनी हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. लग्नाच्या सोळा वर्षांनी कुटुंबाला बाळाचा आनंद मिळवण्यासाठी त्यांनी नाशिकमध्ये वैद्यकीय उपचार घेतले होते आणि ज्योतीचा हा आनंद सर्वांनाच गगनाला भिडणारा वाटला. आनंदाच्या तीन तासाच्या अंतराने हृदयविकारामुळे ज्योतीचा निधनाने तिच्या माहेरी व सासरच्या कुटुंबावर दुःखाचा पूर आला. पाचोरा शहरात हे दुर्दैवी घटनेमुळे नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. यातले दुःख शब्दात सांगता येणार नाही. समस्त पाचोरा शहरात या घटनेबद्दल शोक व्यक्त करण्यात आला आहे. आज ज्योतीने बाळांना जन्म दिला होता, परंतु त्या बाळाचे पालन करणारी माया मात्र काळाच्या काळोख्यात गेली. शोकाकुळ कुटुंबासाठी हे केले कल्लेश्वरात जाऊन परत येणारी काळजी वाहणारे एक गहन क्षण आहे. ही घटना पाचोरा शहरात सर्वत्र चर्चेचे विषय बनला आहे आणि ज्योतीच्या निधनामुळे तिच्या परिवारावर मोठा आघात झाला. या दुर्दैवी घटनेमुळे शहरात प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे आणि सर्वत्र एकत्रितपणे शोक व्यक्त केला जात आहे. जुळ्या बाळांचे स्वागत करणारी आई आता त्यांच्या जीवनातून कायमची निघून गेली, हे विचारले तरी शब्दात सांगता येत नाही. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.